कोकणागड येथे कारच्या चालकाने मोटरसायकलला धडक दिली. यात दोन जण जखमी झाले. या प्रकरणी कार चालकावर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील मुरमाडी येथील खुशाल मारुती चोले वय अडुसष्ट वर्षे हे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान कोकणागड येथे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस क्यू चोपन्न नव्याण्णवने कोकणागड फाट्यावरून लाखनीकडे जात असताना लाखनीकडून येणाऱ्या कार क्रमांक एम एच एकोणपन्नास बी चोपन्न एकसष्टच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन बेदरकारपणे, निष्काळजीपणे आणि भरधाव वेगाने चालवून खुशाल यांच्या मोटरसायकलला मागेहून धडक दिली. यात ते जखमी झाले आणि कार चालकाने आपले वाहन कोकणागड बसस्टॉपला धडक मारून स्वतः गंभीर जखमी झाला. स्वतःच्या आणि खुशाल चोले यांच्या जखमी होण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी आरोपी चारचाकी वाहनचालक इंद्रजीत सिंग रंधावा, राहणार नागपूर, यांच्या विरोधात पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.